मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती – आठशे गावं प्रभावित झालीत. दोन लाख हेक्टरपेक्षा जास्त शेती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः नांदेड, जळगाव, अमरावती, लातूर, बीड, परभणी या भागात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तर हवामान विभागाने मुंबई, कोल्हापूर, पुणे, जळगाव, नांदेडसह अनेक जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबईत सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी उच्च भरती म्हणजेच हाय टाईड असल्याने आणखी धोक्याची शक्यता आहे. त्यामुळे आवश्यक तेवढ्याच कारणासाठी घराबाहेर पडावं, असं प्रशासनाकडून वारंवार आवाहन केलं जात आहे. तर महाराष्ट्रात पावसाने प्रचंड थैमान घातले असून अनेक जिल्ह्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झालं आहे. राज्य सरकार, स्थानिक प्रशासन व बचाव पथके सज्ज असली तरी पुढील दोन दिवस ही परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. नागरिकांनी सतर्क राहून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.